अवैधरित्या दारू वाहतूक करणाऱ्या वाहनाने दिली लग्नाच्या वराडाला धडक. या संदर्भात सोलापुरातील ज्येष्ठ पत्रकार गुलाम हुसेन यांनी एम डी ट्वेंटी फोर न्यूजशी बोलताना म्हणाले की, हा नेमकं काय घडलं, म्हणजे कुठून कुठं चाललं होतं, आपले काय म्हणजे काय झालंय का प्रकार?
बोला. आम्ही आमच्या सगळ्या परिवारासह हैदराबाद येथे लग्न कार्याकरता निघालो होतो.
हम्म.
तर आमचे एक आठ दहा कार आणि एक लक्झरी बस होती.
हम्म.
मागं पुढं कार जे जात असताना अचानक त्या नळदुर्गच्या खाली
हम्म.
पुलाजवळ मुलाला लघवी आली.
हम्म.
त्या मुलानं मला लघवीला जायचं म्हणल्यानंतर बाजूला कडेला आम्ही गाडी थांबवली आणि तो लघवीसाठी उतरला. लघवी करून येत असताना अं, त्या आपल्या जळकोटवरून नळदुर्गकडे येणाऱ्या म्हणजे रस्त्यावरती त्यांनी दारूचे टूप घेऊन जात होता आणि अल्पवयीन मुलगा तो आहे, शाईन गाडी आहे ती, त्या शाईन गाडीनं येऊन त्या मुलाला त्यांनी म्हणजे उतार आहे जोरात धक्का मारला, त्यामुळे मुलगा कोलमडून खाली पडला, त्याचा हात फ्रॅक्चर पूर्ण झालाय, आता अश्विनीमध्ये आहे आणि त्याचबरोबर त्याच्या नाका तोंडाला हाताला मार लागलाय.
हम्म. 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 म्हणजे अवैध दारू जे वाहन चालवणार होता मोटरसायकल, तो अल्पवयीन आहे असं म्हणायचं.
हा हा हो होय होय.
आणि ज्यांना दुख दुखापत झालं ते म्हणजे अच्छा,
आणि तो अल्पवयीन आहे, तो या अल्पवयीन आहे, बारा वर्षाचा आहे.
बर
आणि दुसरी गोष्ट, इथले पोलीस पोलीस डिपार्टमेंट जे आहे ना नळदुर्गचं, त्यांनी त्या दारूवाल्याशी बोलत असताना दारूवाला म्हणतो आमचं रोजचं संबंध हो पोलिसांशी, त्याला काय बोलायचं बोला, आणि पोलीस त्यांच्या बाजूने सहानुभूतीनंच त्यांच्याशी टाकिंग करत होतं संभाषण.
बर, म्हणजे थोडक्यात प्रशासनाने आपल्याला मदत करायचं केली नाही असं म्हणायचं आहे का?
नाही, एकशे बारा नंबरच्या प्रशासनानं मदत केली, त्यांनी ताबडतोब एकशे बारावर आम्ही कळवल्यावर त्यांनी नळदुर्ग पोलिसाला कळवलं की आमच्या ठिकाणी हे झालंय जावा, त्यांनी यायला पण उशीर केला आणि आल्यानंतर सुद्धा आम्हाला कोऑपरेट करण्यापेक्षा जास्त प्रमाणात त्यांच्या सहानुभूतीनं ते बोलत होते.
हम्म.
एकच
हॅलो,
हॅलो,
आज जे अवैध वाहन चालवत होता
एक हा
त्या व्यक्तीला पोलिसांनी ताब्यात घेतलं किंवा कसे?
नाही, तो त्यांना आम्ही सांगितलं, आम्ही त्याला म्हणजे उभा करून ठेवलं होतं, पकडून म्हणण्यापेक्षा हे जाऊ नको थांब म्हणून त्याला थांबवलं होतं. पोलीस आल्यावर पोलिसांना दाखवलं की हा व्यक्ती चालवत होता आणि त्याच्याबरोबर हा व्यक्ती होता, याला तुम्ही कारवाई करा.
हम्म. हम्म.
ठीक आहे ठीक आहे, आमचं काम आहे, आम्ही काय करायचं करतो असं त्यांनी म्हणल्यामुळं ते जे चालवणारे होते ते निघून गेले.
हम्म.
गाडी तिथंच पडली, तुटकी गाडी. तुम्हाला पाठवलं, फोटो पाहिला ना आपण?
हो, आहेत, व्हिज्युअल आहेत.
हा, तर अं, ते- तो निघून गेला.
हं.
अ, पो- आ- यात पोलिसांचा निष्काळजीपणा आहे.
बर. अ, सध्या पो सोलापूर अश्विनी रुग्णालय तिथं ज जे ज्यांना हे झालं, अपघात झालं, ते अश्विनी रुग्णालयात ॲडमिट आहे असं म्हणायचं?
ऍडमिट आहे.
काय नाव त्यांचं?
एक मिनिट, एक एक मिनिट. नाम क्या बच्चे का? फैजान, हॅलो.
हां.
फौजान फौजान सादिक दुरुग.
बर, ठीक आहे. आपण सध्या प- पुढे निघाला का प्रवासात का सोलापूरकडे आला?
फौ- फौ- हा, आता मी.